नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत मस्त स्पॉन्जी असा ढोकळा, जो खाताना अजिबात घशामध्ये अडकत नाही आणि बनवायला एकदम सोपा आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर ढोकळा बनवण्यासाठी एका बाउलमध्ये एक कप पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये तीन चमचे साखर घालायची आहे. साखर घालून झाली की अर्धा चमचा मीठ आणि दीड टेबलस्पून तेल घालणार आहोत. त्यासोबतच एक चमचा लिंबूचं सत्व घालायचे किंवा याला सायट्रिक ॲसिड सुद्धा म्हणतात. तर घातलेले सगळे जिन्नस जे आहेत ते पाण्यामध्ये विरघळेपर्यंत मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झालेलं आहे. तर आता यामध्ये बेसन पीठ घालूयात. तर इथे मी दीड कप बेसन पीठ घेतलेलं आहे, ते यामध्ये घालायचे. बेसन पीठ घेताना एकदम बारीक असलेलं आणि चाळून घ्यायचे, ज्यामुळे ते मिक्स करायला सोपं जातं आणि गुठळ्या देखील होत नाहीत. तर इथे तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. त्यानंतर ज्यामध्ये ढोकळा बनवायचा आहे त्या भांड्यामध्ये एक चमचाभर तेल व्यवस्थित लावून घ्यायचे, ज्यामुळे ढोकळा भांड्याला चिकटणार नाही. तर ही जी प्रोसेस आहे ती अगोदरच करून घ्यायची आहे. तर आता तयार केलेल्या ढोकळ्याच्या बॅटरमध्ये पोहे खाण्याचा किंवा नाश्त्याचा जो चमचा असतो त्याच चमच्याने सपाट भरून बेकिंग सोडा किंवा खाण्याचा सोडा घातलेला आहे. त्यानंतर याला ॲक्टिव्ह करण्यासाठी एक चमचाभर पाणी घालायचे. तुम्ही बेकिंग सोड्याऐवजी इनोसुद्धा वापरू शकता, पण लिंबूचं सत्व आणि बेकिंग सोडा या दोन्हींचे रिझल्ट जे आहेत ते खूप छान येतात. तर आता याला हलक्याच हाताने मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर तेलाने ग्रीस करून घेतलेल्या भांड्यात लगेच हे ढोकळ्याचं बॅटर ट्रान्सफर करायचं आहे. तर दुसरीकडे अगोदरच मी एका कढईमध्ये दोन ग्लास पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. गरजेप्रमाणे पाणी जे आहे ते कमी किंवा जास्त सुद्धा लागू शकतं. तर इथे तुम्ही बघू शकता पाण्याला मस्त अशी खळखळून उकळी आलेली आहे. तर आता ढोकळ्याचं जे बॅटर आहे, सोडा घातला की लगेच खाली एक जाळी ठेवून ढोकळ्याचं भांडं ठेवायचंय. त्यानंतर कढईवर झाकण ठेवून मीडियम टू हाय फ्लेमवर पंधरा मिनिटं ढोकळा वाफवून घ्यायचा आहे आणि पंधरा मिनिटांनी गॅस बंद करून पाच मिनिटं असंच ठेवून द्यायचंय. एकूण वीस मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे. तर आता सुरीने चेक करूयात. तर इथे तुम्ही बघू शकता सुरी एकदम क्लीन निघालेली आहे. तर आता याला थंड करून घेऊयात. ढोकळा पूर्णपणे थंड झाला की सुरीच्या साहाय्याने याच्या कडा ज्या आहेत त्या मोकळ्या करूयात. आता यावर एक ताट ठेवून ढोकळा ताटामध्ये काढून घेऊयात.
ढोकळा ताटामध्ये काढून घेतलेला आहे. तुम्ही याचा स्पॉन्जीनेस बघू शकता. तर आता यावर घालण्यासाठी फोडणी बनवून घेऊयात. तर त्यासाठी कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल घालायचे. तेल छान तापलेलं आहे. आता यामध्ये चमचाभर मोहरी घालायची. मोहरी मस्त अशी तडतडली की सात ते आठ कढीपत्त्याची पानं आणि मधोमध चिरून तीन चार हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. सगळे जिन्नस घालून झाले की याच फोडणीमध्ये एक वाटीभर पाणी घालून चिमूटभर मीठ घालायचे. त्यानंतर सगळ्यात शेवटी दोन टेबलस्पून साखर घालायची. सगळं काही मिक्स करून घेतलेलं आहे. तर ही जी फोडणी आहे ती थोडी कोमट होईपर्यंत ढोकळा जो आहे तो कट करून घेऊयात. कट करून झालं की थंड करून घेतलेली फोडणी ढोकळ्यावर घालायची. एक गोष्ट लक्षात असू द्या, फोडणी जी आहे ती ढोकळ्यावर घालताना गरम नसावी. तर ढोकळा जो आहे तो चौकोनी आकारामध्ये कट करून झालेला आहे. त्यासोबतच फोडणीसुद्धा ढोकळ्यावर घालून झालेली आहे. तर सर्व करूयात. तुम्ही हा ढोकळा हिरवी चटणी किंवा गोड चटणीसोबत सुद्धा सर्व करू शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत Ujwala's kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.